नमस्कार शेतकरी बांधवांनो, 30 सप्टेंबर 2024 रोजी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तसेच गृहमंत्री यांच्या माध्यमातून जवळपास 50 लाखाहून अधिक शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये जे की कापूस आणि सोयाबीन पिकाचं अर्थसहाय्य अनुदान जे की वितरण करण्यात आलं. परंतु शेतकरी बांधवांनो, त्याच्यामध्ये खूप मोठा घोळ झाला. त्याच्या बातम्या आता समोर येऊ लागल्या, न्यूज समोर येऊ लागल्या. बहुतांश शेतकऱ्यांना अद्यापही अनुदान आलंच नाही. काहींना आलं तर ते एकाच पिकासाठी आलं, काहींना आलं तर ते कापसासाठी झालं, सोयाबीनचं अद्यापही त्यांना अनुदान आलं नाही. नेमकं याचं कारण काय, नेमकं काय चाललंय, या संबंधीची सर्व काही माहिती आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून अगदी सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. त्याकरता व्हिडिओ खूप जास्त माहितीपूर्ण आहे, व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पूर्ण पहा. आणि त्या अगोदर आपल्या चॅनलवरती नवीन आले असेल तर पुढील असलेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला मात्र नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा शेतकरी बांधवांनो, जेणेकरून पुढील पण असलेच माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वात आधी आपण सर्वांना बघायला मिळेल. तर चला तर मित्रांनो, जाणून घ्या सर्व काही माहिती. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला सांगू शकतो की कापूस आणि सोयाबीन पिकाचा अर्थसहाय्य अनुदानासंदर्भात खूप मोठे घोळ झाल्याची माहिती आता समोर येऊ लागली. सूत्रांच्या माध्यमातून, न्यूज आर्टिकलच्या माध्यमातून अद्यापही बहुतांश शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये ते अनुदान आलं नाही. आता याचं काय कारण असू शकते आणि काय करायचं तुम्हाला जे अनुदान प्राप्त होईल हे अगदी 2 मिनिटात मी तुम्हाला सांगतो. तर शेतकरी बांधवांनो, हे अनुदान फक्त त्याच शेतकऱ्यांच्या खात्यात आलं जे सामायिक खातेदार शेतकरी आहे, म्हणजेच की जे शेतकऱ्यांना नमो किसान आणि PM किसानचे जेवढे पण पैसे येतात, हप्ते येतात, त्यांचे KYC तिथे अपडेट होती, त्यांचाच तो डेटा तिथे मॅच झाला. त्या कापूस आणि सोयाबीन अनुदानास जे माहिती असते, ते अपडेट असते, त्याच्या संदर्भात तो डेटा तिथे मॅच झाला. तर त्याच्याचमुळे त्याच शेतकऱ्यांना फक्त अर्थसहाय्य अनुदान भेटलं. आणि ज्या शेतकऱ्यांना आपल्या कापूस आणि सोयाबीन पिकाची eKYC केली नव्हती, ते पैसे घेण्याकरता त्या बँकेशी आपले आधार संलग्न eKYC केली नव्हती, तर त्या शेतकऱ्यांना हे अनुदान तिथे प्राप्त झालं नाही. हे एक मुख्यतः मेन कारण आहे. दुसरं मुख्यतः तुम्हाला काय कारण असू शकतं, तर बहुतांश शेतकऱ्यांच्या मागील काही काळात सांगितलं होतं आपण की आधार कार्ड त्यांचं अपडेट नाही, कारण की राज्य शासनाच्या, केंद्र शासनाच्या नवीन नियमाप्रमाणे जे की आता आधार कार्ड अपडेट करून घेणं हे खूप जास्त गरजेचं आहे. त्याच्यात तुमचं ID, कोणतं पण एक ID card, म्हणजेच की तुमच्या मोटरसायकलचं लायसन्स असेल तर लायसन्स, पॅन कार्ड असेल तर पॅन कार्ड, हे काही डॉक्युमेंट CSC सेंटरला जाऊन त्याच्यात अपलोड करून तुमचं जे आधार कार्डचं स्टेटस आहे ते अपडेटिंगचं स्टेटस ते म्हणजे तिथे ॲक्टिव्ह करून घेणं होतं. हे तर बहुतांश शेतकऱ्यांनी केलं नाही. आता काही शेतकऱ्यांचं होऊन गेलं तर काही शेतकऱ्यांचं नाही झालं, कारण की ज्यांचं लई दिवसापूर्वी ते आधार तिथे अपडेटिंगवरती आलं होतं त्यांचं तिथे ते मध्येच अडकळलं. आता जे तिसरी महत्त्वाची मुख्य बाब आहे शेतकरी बांधवांनो, ती सांगू शकतो की आधार सीडिंग. आता बहुतांश शेतकरी बांधवांची जी की आपल्या बँकेशी आधार सीडिंग संलग्न नव्हती, त्याच्यामुळे ते अनुदान त्यांच्या अकाउंटमध्ये आलं नाही. हे एक मुख्यतः बहुतांश शेतकऱ्यांना हा प्रॉब्लेम तिथे झाला. तर शेतकरी म्हणून आता बहुतांश शेतकरी म्हणतील की आमचं सर्व काही स्टेटस वगैरे सर्व काही तिथे ॲक्टिव्ह होतं तरी पण आम्हाला ते आलं नाही. तर शेतकरी म्हणून तुम्हाला सांगू शकतो की काही बँकांचा प्रॉब्लेम असू शकतो, कारण की DBTच्या माध्यमातून जे पण पैसे येतात ते आधारच्या माध्यमातून ऑनलाईन पद्धतीने येतात. हां, तर काही बँकांना ते प्रॉब्लेम असू शकतो, तर त्यांना नक्कीच सांगू शकतो की तुमचं सर्व काही क्लिअर असेल तर काल जे की 2 ऑक्टोबर गांधी जयंतीच्या दिवशी बहुतांश शेतकऱ्यांना ते अनुदान प्राप्त झालं आणि अद्याप राहिलेल्या शेतकऱ्यांना पण आज 3 ऑक्टोबर ते उद्या 4 ते 5 ऑक्टोबरपर्यंत तुम्हाला ते अनुदान गोळा होऊन जाईल, असं आपण ही माहिती मागील पण काही काळात सांगितली होती. आता हे झालं काही मुख्य माहिती शेतकऱ्यांना. आता जे मुख्यतः तुम्हाला सांगू शकतो की जे आता फक्त कापूसाचंच अनुदान शेतकऱ्यांना भेटलं आणि अद्यापही सोयाबीनचं अनुदान शेतकरी बांधवांना भेटलं नाही, तर ते अनुदान कधी भेटणार? तर शेतकऱ्यांनी या संबंधीची एक माहिती आपल्याकडे प्राप्त झाली. तर तुम्हाला सांगू शकतो की जेवढे पण शेतकरी अपात्र झाले, म्हणजेच की 65 लाख शेतकऱ्यांचे अर्ज तिथे पात्रता ठरवण्यात आले होते, सर्व काही संमतीपत्र सर्व काही त्यांचं, परंतु काही कारणामुळे त्याच्यातून काटकूट करून जे की फक्त 50 लाख शेतकऱ्यांना ते अनुदान जे की आता वितरण करण्यात आलं. तर त्याच्यापैकी राहिलेले जे उर्वरित शेतकरी त्या शेतकऱ्यांसोबत त्यांना जे ज्यावेळेस ते अनुदान आता भेटणार आहे दुसऱ्या टप्प्यामध्ये, तर शेतकरी म्हणून तुम्हाला सांगू शकतो की दुसऱ्या टप्प्यामध्ये त्या शेतकऱ्यांचं ते अनुदान कापूस आणि सोयाबीन पिकाचं आणि तुम्हाला सांगू शकतो की राहिलेल्या पहिल्या टप्प्यातील शेतकऱ्यांचं ज्यांना सोयाबीनचं अर्थसहाय्य अनुदान भेटलं नाही ते अनुदान, असं हे तिन्ही अनुदान त्या दिवशी एकत्र तुम्हाला भेटणार आहे शेतकऱ्यांना दुसऱ्या टप्प्यामध्ये आता. तर त्याची तुम्हाला वाट बघावं लागेल. आता याचे हे कधीपर्यंत तुम्हाला भेटू शकते या संबंधीचे थोडक्यात तुम्हाला माहिती सांगू शकतो. तर शेतकऱ्यांना नक्कीच तुम्हाला 10 ऑक्टोबर ते 15 ऑक्टोबर दरम्यान नक्कीच दुसऱ्या टप्प्यातील जे राहिलेलं सर्व काही अनुदान आहे सोयाबीन पिकाचं अर्थसहाय्य जेवढं पण शेतकऱ्यांना मंजूर झाले, त्यांच्या यादीत जेवढं नाव आलं तर तेवढं त्यांचं हेक्टर वाईज तिथे मंजूर झाले, ते दुसऱ्या टप्प्यात त्यांना नक्कीच तिथे भेटून जाईल. तर ही एक आनंदाची बातमी त्यांच्या सर्वांसाठी तिथे आहे शेतकऱ्यांनो. आणि अद्यापही ज्या शेतकऱ्यांना भेटलं नाही त्या शेतकऱ्यांना तुम्हाला सांगू शकतो की 5 ऑक्टोबरपर्यंत ते भेटून जाईल. तर हे महत्त्वपूर्ण अपडेट कापूस आणि सोयाबीन पिकाच्या अनुदानासंदर्भातील होतं. तर तुम्हाला व्हिडिओमधील माहिती कशी वाटली ते कमेंट करून मात्र नक्की सांगा. आणि पुढील असलेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला मात्र नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा शेतकऱ्यांना, जेणेकरून पुढील पण असलेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला बघता येईल. धन्यवाद.